ज्यांनी आता हे बोळामध्ये खेकड होते, अशी हाताने धरले. हो काही, हो काही, ही पण मोठी खेकड आहे. थोडी माती काढू का मी? खेकड धरलेले त्यांनी. हो का, हो का, हे असं बोळामध्ये हात घालून त्यांनी खेकड काढली ती. ओ नो, खूप मोठी आहे, लय मोठी खेकड, लय मोठी खेकड आहे. <laughs> हे बघा नांगे बघा, मग यासाठी मी ती खेकड धरत नाही. बघा नांगे बघा, ते नांगे बघा. आणि भाऊजी अजिबात घाबरत नाही आमच्या दाजी खेकड्या धरायला. <laughs> हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, मी आता आलो आहे भोर भोर तालुक्यामध्ये, म्हणजे भोरपासून एक सव्वीस सत्तावीस किलोमीटर आहे पांगारे गाव, तिकडे आलेलो आहे. तिथं आमचे भाऊजी राहतात, तर त्यांच्याबरोबर आलो आहे मी. जो वड्याला म्हणजे असं वडा वाहतो आहे माझ्या मागं, म्हणजे आम्ही मासे धरायला आणि खेकड्या धरायला आलेलो आहे. तर बघा मागं माझ्या मागं वडा आहे, खूप मोठा आहे. आणि खेकडे मासे तर पकडले आम्ही. आता मी मासे पकडतो त्यामुळे मला व्हिडिओ काही काढता आला नाही, पण खेकड्या कशा प्रकारे पकडतात यांच्याकडे तर हे दाखवतो. म्हणजे कोकणात कशा खेकड्या पकडतात म्हणजे हे सगळं सांगतो मी तुम्हाला, कशा प्रकारे धरतात काय आहे ते. तर अशा प्रकारे सगळा वडा आहे, वड्याने आम्ही वर आलो आहे आता. आणि आता इथं वर आपली शेती पण आहे, ही दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही सगळी आपली भात शेती आहे आणि सगळे इंद्रायणी आहे आणि सेंद्रिय खतावरती हे सगळी भात शेती केली जाते. म्हणजे कुठल्याही औषध मारत नाही आपण या खतावरती, सॉरी भातावरती, तर एकदम सेंद्रिय खतावरतीच सगळं ह्या प्रकारे हे केले जाते. हे भाऊजी आहेत, हे आपलं थोडंसं गवत वर आल्यामुळं थोडं काढतात इथं. तर आम्ही आत्ता पुढच्या ओढ्याने जाणार यावर खेकड्या धरण्यासाठी. आणि कशा प्रकारे खेकड्या धरतात आणि किती मोठ्या खेकड्या असतात हेही दाखवणार आहे तुम्हाला मी सगळ्या प्रकारे. तर इंद्रायणी तांदूळ आहे, जर कुणाला हवे असेल तर नंबर देतो मी. तर प्युअर इंद्रायणी तांदूळ मिळेल. अजून वेळ आहे, दिवाळीनंतर म्हणजे डिसेंबरनंतर निघेल भात. जानेवारी फेब्रुवारीमध्ये भात आपण गिरणीवरती भरडतो, म्हणजे मिलवरच असतं ते सगळं. आणि जे आपण घरी खातो तर ते गिरणीवरती भरडतो आपण सगळं. हे बघा, आम्ही आता ह्या नाल्याने वर चाललो आहे. असा वडा आहे इकडं.
खूप धम्माल मजा येणार आहे, कारण दोन खेकड्या सापडल्यात. मला त्याचा काही व्हिडिओ काढता आला नाही दोन खेकड्यांचा, पण आता पुढचा व्हिडिओ मी काढणार आहे. हे काय आता भाऊजी हे करतात, खेकड दगडाच्या खाली आहे का चेक करतात, नाही सापडली. परत वर निघालो आम्ही आता. खेकड सापडले इथं, पकडले खेकड. हे बघा ही खेकड आहे, हे बघा ही ही अशी खेकड आहे. भाऊजीने खेकड पकडली. हे बघा अशा प्रकारे खेकड्या पकडल्या जातात. हे बघा अजून एक पकडले भाऊजींनी खेकड, खतरनाक. अरे बाप. ॲक्च्युली काय असतं की आता या वड्या वड्याने फिरायचं असतं ना, तिथं असं खेकडेचं बो म्हणजे खेकड राहते त्याला, त्याचं बोळ असतं तिथं. तर मग ते त्यांना ते दाजींना ते कळतं की बाबा ह्यात आहे खेकड म्हणून, आणि लगेच खेकड सापडते बघा इथं बसलेच ते आता. ते असं खेकड असेल तर अशा साईडनी माती उकरलेली दिसते तिथली, आणि दोन मिनिटाच्या आत तर खेकड बाहेर येते लगेच.
सगळ्यात मोठी खेकडे अजून सगळ्यात, आणि लय लय मोठी खेकड आहे. <laughs> सहावी सातवी खेकड आहे आणि सगळ्यात मोठी खेकड अजून मोठे सापडले अजून. हां, लय भारी खेकड, लय. सापडले ना खेकड. गेली होती पण पकडले दाजींनी परत हातामध्ये. बघा अजून एक पकडली. मित्रांनो, काय असतं की तुम्हाला सांगतो मी आता खेकड्या ते कशा धरतात आणि त्याला त्यांच्या हातामध्ये एक लाकूड आहे आणि ह्या लाकडाला खेकड्या कशा लागतात, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, तेही मी सांगतो तुम्हाला. आम्ही सकाळी घरातून बाहेर पडलो, आल्यानंतर तर मी जो स्टार्टिंगला होतो वड्याला तिथं आम्ही मासे पकडले. मासे पकडल्यानंतर हे केलं, पहिले स्टार्टिंगला आम्ही मासे पकडले. मासे पकडल्यानंतर मग ते हे केलं, त्याला भाऊजी पकडतात त्या खेकड्या वर माझ्या पाठीमागे. मग ते लाकडाला सगळे मासे बांधले आम्ही, एक दहा बारा मासे छोटे छोटे मासे पकडले आणि त्याला बांधले. आणि मग त्याला दोरीने बांधून असं एकदम पॅक केलेलं आहे, असं दोरीने एकदम बांधले त्याला, दो दोऱ्याने बांधले सॉरी. आणि त्याला टाईट करून आपल्याला जर जाणवलं किंवा आता खे खेकडीचं खेकड राहते तर बोळ आहे आणि तिथं माती वगैरे असते बाहेर काढलेली असते. आणि मग खेकडं ते माती बाहेर काढल्यानंतर ते त्यांना ते बरोबर ते आता हे इकडं असल्यामुळे ह्यांना कोकणातले पण त्यांना बरोबर माहिती आहे की बाबा कशा प्रकारे खेकड कुठं असते आणि काय हे माहिती असतं त्यांना. मग तिथे बरोबर त्या खेकडीच्या बोळामध्ये ते लाकूड असं टाकतात आणि असं हलवतात असे स्लोमध्ये. त्या मासाचा आहे ना वास तो खेकडीला जातो आणि खेकड म्हणजे तुम्हाला सांगतो एक एक मिनटाच्या आत ती खेकड बाहेर येते, जास्तीत दोन मिनटं. मग हळूहळू लाकूड लाकूड बाहेर काढतात आणि मग खेकड बाहेर येते हळूहळू त्या बोळातून. आणि मग खेकड बाहेर काढल्यानंतर मग त्याला ते धरतात. तर मला तर फार आवडलं खेकड्याचं, म्हणजे मी कधी नव्हतो आलो इकडं, पहिल्यांदा आलो यांच्याबरोबर. मला म्हणले गणेश तू चलच, तुला दाखवतो खेकड्या कशा धरतात ते. पण इच्छा नव्हती, मासेही धरले आज आणि खेकड्या पण <laughs> धरलो. मी खेकड मी धरली नाही अजून, तेच खेकड्या धरतात, कारण ते नांगे असल्यामुळं मला तर भीती वाटते खूप खेकड धरायचे, कारण खूप मोठ्या खेकड्या त्यांच्या हातात, एका हातात खेकड बसत नाही आहे, मोठ्या मोठ्या खेकडे आहेत. तर फारच आता हे बोळामध्ये खेकड होते, अशी हाताने धरले. हो काही हो काही ही पण मोठी खेकड आहे. थोडी माती काढू का मी?
खेकड धरलेले त्यांनी. हे बघा, हे बघा, हे असं बोळामध्ये हात घालून त्यांनी खेकड काढली ती. ओ नो, खूप मोठी आहे, लय मोठी खेकड, लय मोठी खेकड आहे. <laughs> हे बघा नांगे बघा, यासाठी मी ते खेकड धरत नाही. बघा नांगे बघा, ते नांगे बघा. आणि भाऊजी अजिबात घाबरत नाही आमच्या दाजी खेकडे धरायला. <laughs> हे बघा आता हे पाण्यामध्ये अं, साफ केली दाजींनी इथं पाण्यामध्ये, कारण चिखलाने ती मातीने भरल्यामुळं साफ केली.
त्यानं आता ते साफ केलेले आहे.
हे बघा, म्हणजे एका हातात बसत नाही, उडी मोठी खेकड आहे. बघा हे बघा हे पाठीमागून दाखवा बघा केवढी मोठी खेकड आहे. म्हणजे भाऊजीचं एक कौतुक आहे एकदम खतरनाक असं. बघा केवढी आहे, बघा हे बघा बघा बघा, लय मोठी खेकड आहे, लय मोठी खेकड. <laughs> ते नांगे बघा तिचे, <laughs> लय मोठी खेकड आहे. आणि दाजींनी आमच्या खेकड पकडली या. <laughs> आम्ही बारा तेरा खेकड्या पकडल्यात वीस वीस पंधरा वीस मिनिटामध्ये. आणि आणि बघा हे असा असा वडा आहे इकडूनचा सगळा ह्यो. असा मी या वड्या वड्याने असं वर आलो. सगळं जंगल आहे, सगळं पूर्ण जंगल आहे. ह्या जंगलाच्या मधून आम्ही चालत येतोय. हे असं इकडून पाणी पडते वरून. आता मी ह्याच्यातून असं वर जाणार, इथून वर चढून जाणार आहे. पकडली ही दाजींना नाही चावली, पण मला चावली. हो का, अशा प्रकारे चावते, सगळं रक्त काढलं तिने, सगळं माझा अंगठा फोडला ह्यो. असं बघा ह्यो, हो का, ह्यो सगळं रक्त यायला लागलं हातातून. त्यामुळे मी खेकड धराय घाबरतो थोडी, कारण तिचा काही भरोसा नाही. तिने एकदा धरलं तर सोडते रक्त, हे असं अंगठा फोडते, रक्तच काढलं बघा तिने असं. आणि खूप मोठी खेकड होती ही. लय जोरात खेकड चावली मला आणि रक्त काढलं, रक्त म्हणजे अजून रक्त थांबत नाहीये. ज्यांनी खेकड धरली त्यांना नाही चावले आणि मला चावली. काय भाऊजी वर गेले आता यातून असे. आता मला यातून असं वर जायचं आहे. आता ते पिशवी, खेकड्याची पिशवी पण वर घेऊन गेल्यात. आता मी यांच्या मागे जाणार वरती. हे असं लांब थांबायला लागतं आणि लांब थांबूनच खेकड धरायला लागतं. आता दाजी तिथं ते लाकोडे करून ते खेकड बाहेर काढतात. आली बाहेर तिथं, ही पण मोठी खेकड आहे. बघा हे एवढं क्लिअर दिसत नाहीये. खेकड बाहेर आली आता.
नाही नाही सापडले, नाही सापडले खेकडा मला. ही खेकड गेलेली आहे, आलती बाहेर पण गेली. हे मासे आहेत छोटे छोटे, तरी छोटे म्हणजे तरी चांगले मोठे आहेत. हे असं हे लाकूड आहे सगळे हे. आता ह्याला बाजू बांधतात सगळे ते. हे बघा, हे अशा असं असं अडकवलं आहे सगळं आणि ह्याला दोऱ्याने असं पूर्ण बांधतात, जेणेकरून खेकड जे आहे ते पूर्ण मासा हे करू शकत नाही, खाऊ शकत नाही. म्हणजे हे बघा, हे आता असं सगळं बांधल्यानंतर हे बघा सगळं आता क काय केलं आहे खेकड्यांनी हे सगळं असं मागं सगळं चावून खाल्लेलं आहे असं. आता सेफ्टीमुळं तो वास लागतो त्यांना त्या माशाचं असं, आणि मग खेकड लगेच बाहेर येते. आता हे सगळं बांधलं आहे असं. हे असे या पिशवीमध्ये मासे आहेत अजून, म्हणजे जर खे मासे जर संपले खेकड्यांनी खाल्लं तर परत मासे बांधायचे आणि परत काम चालू करायचं खेकडा धरायला. आणि हे पिशवी अर्धी पिशवी भरली आमच्या खेकड्यांनी, खूप खेकड्या सापडल्यात. आणि आता आम्ही परत जाणार आहे आपल्या ह्या वाड्याने वरती परत जाणार आहे आम्ही. हे सगळं असं जंगल आहे वरती. हे बघा, परत खेकड धरायला लागले तिथं, आले वाटतं बाहेर. जे आता मासे बांधले होते तर ते लाग त्याच्याबरोबर तोंड त्या खेकड्याच्या तोंडा बोळाच्या तोंडापाशी नेलेलं आहे. आणि अशा प्रकारे बघा आता खेकड आली बाहेर, खेकड आली बाहेर. तर मी जास्ती जवळ नाही जात, कारण मग खेकड घाबरून असे आत जाते. मोठी खेकड आहे. नाही सापडली, नाही सापडली, नाही सापडली खेकड. खेकड गेली, थोडी बाहेर गेला पाहिजे अजून तिला. दुसरं दुसऱ्या बोळाकडे गेलं जातं, दुसरं बघते तिथं.
गावली खेकड <laughs> एकच नांगडा आहे तिला. चावले
नाही. तिसरी पण आली.
कशी काय तिकडे गेली आली ती?
त्याला दुसरी पण आली होती.
दोन दोन खेकडे धरली. केवढी मोठी खेकडे ही तर काशी.
हे खेकड्यासाठी आपण इथपर्यंत आलो होतो.
हे खेकडेसाठी
हा, ठीक आहे. ह्या होला होलात आहे ना खेकडे शंभर टक्के असते.
लय मोठी खेकडे ही. लय खेकड्या सापडल्या आम्हाला. आता आमच्या आता खेकड्या पकडून झालेल्या आहेत. कंटाळा आलाय खूप मला आता. तर आता मी घरी जाणार आहे. भूक पण लागली. आता दोन वाजल्या दुपारच्या. खूप कंटाळा आलाय, भूक पण लागली. आणि हो का एवढ्या खेकड्या सापडल्या, एवढ्या एवढ्या खेकड्या सापडल्या भरपूर. आणि सगळ्या खेकड्या दाजींनी पकडल्यात आमच्या. आत्ताही शेवटची खेकड खूप मोठी सापडली. हे मागं सगळं जंगल आहे ना, ओढा आहे हो सगळ्यात जाम.
तिथे पाय घसरल.
आता चाललोय घराकडे आम्ही आता. आणि थोडं पुढे गेला तुम्हाला दाखवतो वातावरण वगैरे, जंगल कसं आहे काय दाखवतो तुम्हाला थोडंसं. तर गेले पुढं आमच्या दाजी. आता असं सगळे काटे, मला तर नाही सवय जास्त यातून चालण्याची. अरे रे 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 रे, ऐक काटे डोक्याला लागला. हो काय असं सगळं. लोक मित्रांनो, हे सगळं असं जंगल आहे आणि आम्ही असं जंगलातून हे खालच्या ओढ्यावाड्यातून आम्ही वर आलो. हे समोरचं दिसतंय हे भाटघर डॅम आहे हे समोरचं.
म्हणजे डॅमचा एक साईड इकडं पांगारी साईडला आलेलं आहे, नांदघोर पांगारी पसोरी असं साईडला आलेलं आहे. हे सगळं असं जंगल आहे सगळं आणि खूप भारी आहे, म्हणजे प्रदूषणमुक्त प्रदूषणमुक्त गाव म्हणलं तरी चालेल. खूप भारी असं मनमोकळा श्वास घेतो तो, ऑक्सिजन एवढं भारी आहे इकडं. मला तर खूप दम लागलाय, चालायची सवय नसल्यामुळे जास्ती.